चला ठीक आहे, असू द्या. कोणतरी द्या त्यांना मग. जे मर्डर आहे ऑलमोस्ट सर्व पेपरने ऑलरेडी कव्हर करून टाकलं. आम्ही तरी जे कोणाला बाईट पाहिजे होतं त्यांच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स आहे. तुम्हाला काही नवीन सांगायला माझ्याकडे काही नाही. काढून घेतलं त्यांना दुसरा काहीतरी घ्यायचं म्हणून. त्यांनी म्हणजे आता 60 वर्षाचा आहे, म्हणजे आता एवढं वय असलं की दोन्ही दुसरा कोणतरी मदत घेतलं की बरं होईल म्हणून त्यांनी विचार केला. त्याच्याच संघटनाचा जिल्हाध्यक्ष होत्या जिजाबराव, जिल्हा परिषद लिपिक संघटनाचे जिल्हाध्यक्ष, आणि दुसरा उपाध्यक्ष होता विजय रंगराव निकम, वय 46, जिल्हा परिषद लिपिक संघटनाचे उपाध्यक्ष. ही दोघांना म्हणजे 20 तारीख वाट बघत असताना त्यांना स्नेहलता आपला घरी पोहोचलेलं नाहीये. एक दिवस त्यांचं सर्व लोकांना माहिती घेतलं, 2 दिवस माहिती घेतलं, कुठे आणखी कुठे काय त्यांचा नातेवाईक वगैरे धनोरा, धरणगाव या ठिकाणी आहे, सगळीकडे त्यांनी विचारपूस केली. दिवस त्यांचा एक माणूस आला होता माझ्याकडं, आले की मी जळगाव, त्याच्या अनुषंगाने त्यांनी 23 तारीख जळगाव तालुक्यामध्ये रजिस्टर केलं, घरी पोहोचलेलं नाही म्हणून. त्याला मला सिरियसली डाऊट वाटलेलं आहे, म्हणजे 30 लाख रुपये पैसे आहे, महिला अजूनपर्यंत घरी पोहोचत नाही, 60 वर्षाचा आहे. म्हणून मी LCBचा PI आणि त्यांचं पूर्ण टीम तयार करून त्यांचं मध्ये तपास करायला मी सूचना दिलेल्या आहे. सूचना केलेल्याप्रमाणे ही पूर्ण प्रक्रिया त्यांनी उघडकीस आणलेलं आहे. त्यांच्याकडनं आम्ही रिकव्हरी करण्यात आलेलं आहे. आणि जे तापी नदीमध्ये जिथं बॉडी त्यांनी फेकलं होत्या ते तापी नदीमध्ये तिथं स्थानिक लोकांच्या मदतीनं शोध मोहीम चालू आहे. तिथं खूप पाणी होतं, म्हणजे जेव्हा 20 तारीखपासून आता बी म्हणजे भरपूर पाणी आहे. म्हणजे ज्या स्पॉटमधून त्यांनी फेकले म्हणते त्या स्पॉटमधून 10-15 किलोमीटरचा पूर्ण परिसर आम्ही शोध मोहीम तिथं चालू आहे. या आरोपींना कालच्या दिवशी आम्ही कोर्टामध्ये प्रोड्यूस केले होते, त्यांना 11 तारीखपर्यंत पोलीस कस्टडी भेटण्यात आलेलं आहे. काय प्रश्न?
सर, एक तुमचं पहिले सर्वात अगोदर तुमचं अभिनंदन, चांगला गुन्हा डिटेक्ट झाला आहे. पण आपण जसं सांगितलं की आम्ही पहिलेच छापून टाकलं, कसं आहे सर की तुम्ही असं इंटिमेट केलंय.
मी चुकीचं कुठलं म्हटलं? मी चुकीचं म्हटलं नाहीये.
हा?